स्वागतम, शुभ स्वागतम, सुस्वागतम. स्वागतम, शुभ स्वागतम, सुस्वागतम. माननीय नामदार श्रीमान शंभूराज विजयादेवी शिवाजीराव देसाई साहेब, मंत्री पर्यटन शुभागमन झाले. साहेब, आपलं मनपूर्वक स्वागत. आदरणीय पालकमंत्री महोदय यांच्या शुभ हस्ते राष्ट्र संपन्न होतोय, सुरू होतोय. तिरंगा आहे प्रतीक देशभक्ती देशप्रेमाचे, तिरंगा आहे प्रतीक देशवासियांच्या अभिमानाचे, तिरंगा आहे प्रतीक आपल्या भारत. इंगवले आणि त्यांचे वडील तालुका सातारा हे दिनांक पंचवीस.
राष्ट्रीय ध्वज बगल शश विसर्जन.
दिनाचा एकोणऐंशीवा वर्धापन दिन आणि स्वातंत्र्य दिवस पूर्ण देशभर आपण उत्साहाच्या वातावरणामध्ये साजरा करतो. सातारा जिल्हावासियांना मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून राज्य सरकारच्या वतीनं राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या वतीनं आणि माझ्या व्यक्तिगत देखील सातारा जिल्हावासियांना स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक हार्दिक सर्वप्रथम शुभेच्छा देतो. जिल्ह्यातल्या अनेक स्वातंत्र्यवीरांनी देश स्वातंत्र्य करण्यासाठी आपल्या प्राणांची आहुती, कारावास भोगला, वेळ प्रसंगी भूमिगत राहून या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपापल्या देश स्वातंत्र्य करण्यासाठी जिल्ह्यातल्या थोर सुपुत्रांनी दिलेला आहे.
सातारा जिल्ह्याची राजकीय परंपरा सुद्धा खूप मोठी आहे. अगदी महाराष्ट्र गुजरात हे एकत्र मुंबई राज्य असताना सुद्धा या जिल्ह्याच्या सुपुत्रांनी राज्याचं नेतृत्व केलं.
काय लागेल?
फौजी फौजी कुठे?
मामा एक घ्या
तुम्ही सारखा बाजूला, तुम्ही सारखा यांना द्या. ताई या. हो मेजर इकडे या,
पलीकडे पलीकडे.
इथं या ना, तिथं आपले फौजी या ना, फौजी या पुढं,
नाही रे, आधी जावा की. तुषाराचा कॅमेरा मागे घे जरा थोडा.
उद्या कुठं हो फौजी या पुढं. तुम्ही जरा अधिकारी थोडं मागं थांबा, गाडी फौजीला येऊ दे पुढं, फौजीला या. हा तुम्ही बघा पुढं दादा, या पुढं या. पालकमंत्र्याचा दादा या. चार पालकमंत्री एकच असतो. हो या फौजी या, बसा दादा बसा, तुम्ही पहिले या खुर्चीत. हा या. आणि कोण आहे? फौजी या, आजी या, तुम्ही या.